नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणिताचा अभ्यास करत असताना वर्गसमीकरण या घटकावरती प्रश्न शंभर टक्के विचारले जातात. वर्गसमीकरण म्हटलं की थोडंसं आपल्याला अवघड वाटतं. इयत्ता नववी दहावीच्या पाठ्यपुस्तकामध्ये वर्गसमीकरण सोडवण्याच्या काही स्टेप दिलेल्या आहेत. त्या स्टेपने आपण वर्गसमीकरण तर सोडवत जातो, पण बऱ्याच वेळा काय होतं, शेवटी ज्या वेळेला आपण शेवटचं उत्तर काढण्याची वेळ येते त्यावेळेला काही वेळेला चिन्हांचा गोंधळ होऊ शकतो, म्हणजे आपलं कन्फ्युजन होतं थोडक्यात. किंवा दहावी बोर्ड परीक्षेला जर तोच प्रश्न जर ऑब्जेक्टिव्हमध्ये विचारला, फक्त तुम्हाला वर्गसमीकरण दिलं आणि त्याच्या किमती काय असतील असं विचारलं, तर ते वर्गसमीकरण तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप सोडवावं लागतं, तेव्हा त्याच्या तुम्हाला किमती लक्षात येतात. किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये काय होतं तर आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये उत्तर काढायचं असतं, तर स्टेप बाय स्टेप जर आपण सोडवत गेलो तर तिथे आपला वेळ खूप वाया जातो. तर आज आपण हे वर्गसमीकरण अगदी कमीत कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने सोडवायचं हे पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, हे वर्गसमीकरण आहे. आता यामध्ये ए, बी आणि सी हे काय आहेत तर कॉन्स्टंट आहेत, स्थिरांक आहेत, बरोबर. आणि एक्स च्या किमती आहेत त्या काय असतात तर बदलत असतात. आता या ठिकाणी एक्स वर्ग आहे, बरोबर का, म्हणजे एक्स चा दुसरा घात आहे, म्हणजे एक्स चा जेवढा घात असेल तेवढ्या त्याच्या किमती निघणार, तेवढी त्याची उत्तरं निघणार आहे.
एक्स
दुसरा घातांक आहे, बरोबर, म्हणजे एक्स ची उत्तरं किती निघणार आहेत तर दोन उत्तरं निघणार आहेत, हे किंवा हे अशी दोन उत्तरं एक्स ची निघणार आहेत. आता या ठिकाणी उदाहरण पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. उदाहरण पाहूया. पहा, या ठिकाणी समीकरण दिलेलं आहे एक्स वर्ग वजा पंधरा एक्स अधिक चोपन्न बरोबर शून्य. आता या ठिकाणी पहा काय करायचंय की चोपन्नचे अशा अवयव पाडायचे आहेत की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही काय आली पाहिजे, पंधरा आली पाहिजे. लक्षात आलं? आता या ठिकाणी पहा कोणत्या पाड्यात चोपन्न आहे ते बघायचं. साई नव्वे चोपन्न किंवा नऊ सहा चोपन्न. पण इथं एक गोष्ट लक्षात काय ठेवायची तर आता काय करायचं, मोठी संख्या नेहमी डाव्या बाजूला घ्यायची, म्हणजे नऊ सहा चोपन्न, बरोबर, नऊ सहा चोपन्न. आता पहा, आता काय करायचं तर चिन्ह बदलायचं. या ठिकाणी दोन चिन्ह आहेत, बरोबर का, मायनस आणि प्लस. तर या ठिकाणी पहिलं जे चिन्ह आहे मायनस आहे ते काय होतं, बदलतं. मायनसचं काय होणार, प्लस होणार. या ठिकाणी मायनसचं काय होणार तर प्लस होणार. आता या ठिकाणी हे चिन्ह बदलणार का ते विचार करायचा. पहा, या ठिकाणी जर प्लस असेल तरच इथलं चिन्ह बदलतं, लक्षात आलं. जर या ठिकाणी प्लस असेल, धन असेल तरच इकडचं चिन्ह बदलतं, नाहीतर चिन्ह बदलत नाही. हे ऍज it is आहे असं प्लस या ठिकाणी येणार. म्हणजे एक्सच्या किमती किती निघाल्या, एक्स बरोबर नऊ. या ठिकाणी प्लस दिलं तरी म्हणजे धनसंख्येच्या पुढे आपण चिन्ह देत नाही किंवा दिलं तरी सुद्धा चालेल. एक्स बरोबर प्लस नऊ, एक्स बरोबर प्लस सिक्स. या ठिकाणी एक्सच्या दोन किमती निघालेल्या आहेत बघा, एक्स बरोबर अधिक नऊ, एक्स बरोबर अधिक सहा, बरोबर. म्हणजे धन नऊ आणि धन सहा ह्या दोन किमती निघालेल्या आहेत. एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की जर या ठिकाणी धन असेल, पहिलं चिन्ह जर धन असेल तरच दुसरं चिन्ह बदलतं, नाही तर बदलत नाही. अजून एक दोन उदाहरण घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. पुढचं उदाहरण पाहूया. आता पुढचं समीकरण पहा, एक्स वर्ग अधिक एक्स वजा वीस बरोबर शून्य. आता या ठिकाणी पहा तर एक्स वर्ग आहे म्हणजे याला सहगुणक नाही, म्हणजे काय करतो आपण, सहगुणक याचा किती असणार एक, याचा सुद्धा किती असणार एक. तर वीसच्या आता अशा अवयव पाडायचे आहेत की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही काय आलं पाहिजे, एक आलं पाहिजे. लक्षात आलं? आता या ठिकाणी काय आहे तर सहगुणक नाही म्हणजे काय करायचं तर एक सहगुणक घ्यायचा, बरोबर. नेहमी सहगुणक किती असतो, एक असतो. तर आता वीसच्या अशा अवयव पाडायचे आहेत की त्यांची वजाबाकी काय आली पाहिजे तर एक आली पाहिजे. आता पहा वीस कोणत्या पाड्यात आहे बघा, पाच चोक वीस, बरोबर. पण नेहमी पद्धत तीच, नेहमी सारखं लक्षात काय ठेवायचं, दोन स्टेप आहेत या ठिकाणी. पहिली स्टेप काय, अवयव पाडल्यानंतर जी मोठी संख्या असेल ती काय करायची, डाव्या बाजूला लिहायची. पाच चोक वीस म्हणजे पाच काय आले या बाजूला आले आणि चार या, पाचातून चार गेले किती येतं, एक येतं. हम्म म्हणजे अवयव आपले बरोबर आहेत, बरोबर. गुणाकार आला वीस आणि त्यांची वजाबाकी किती आली, एक आली. आता या ठिकाणी चिन्ह बघा, या ठिकाणी काय आहे, पॉझिटिव्ह आहे, बरोबर. म्हणजे खाली चिन्ह काय होणार, बदलणार, काय येणार, निगेटिव्ह. आता इथलं चिन्ह बदललंय म्हणजे इथलं सुद्धा काय होणार, आता चिन्ह बदलणार. आता इथं काय आहे, मायनस आहे, बरोबर का, ऋण आहे. मग या ठिकाणी काय होणार, धन होणार. पहा या ठिकाणी धन होणार. जर इकडं पॉझिटिव्ह असेल तर इकडचं बदलणार, एवढं लक्षात ठेवायचं. जर इकडं निगेटिव्ह असेल तर इथलं चिन्ह बदलणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, पहिली महत्वाची गोष्ट काय सांगितली मी, तर अवयव पाडत असताना जो मोठा अवयव आहे तो काय करायचा, डाव्या बाजूला मांडायचा, छोटा अवयव आहे तो उजव्या बाजूला मांडायचा. त्यातली दुसरी स्टेप काय आहे तर चिन्ह बदलतात, बरोबर. इथं धन असेल तर खाली काय होणार, ऋण होणार, ऋण असेल तर धन होणार. पण इथं जर इथं ऋण असेल तर इथलं चिन्ह बदलणार नाही, जर इथं धन असेल तरच इथलं चिन्ह बदलणार. लक्षात आलं? एवढी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पहा या ठिकाणी अवयव काय आले, एक्स बरोबर वजा पाच किंवा एक्स बरोबर अधिक चार हे अवयव आलेले आहेत. लक्षात आलं? अजून एक उदाहरण घेऊया म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. पुढील वर्ग समीकरण पाहूया. एक्स वर्ग वजा चार एक्स वजा पंचेचाळीस बरोबर शून्य. आता तीन नंबरचं वर्ग समीकरण आपण सोडवतोय. आता या ठिकाणी पहा की पंचेचाळीसचे अशा अवयव पाडायचे आहेत की त्यांची वजाबाकी काय आली पाहिजे? चार आली पाहिजे. मग आता पंचेचाळीस कोणत्या कोणत्या पाड्यात आहे पहा, नवा पाचा पंचेचाळीस किंवा पाच नव्हे पंचेचाळीस. पण अट काय आहे आपली? तर अवयव लिहित असताना मोठा अवयव काय करायचं? डाव्या बाजूला लिहायचा आणि लहान अवयव आहे तो उजव्या बाजूला लिहायचा. पहा या ठिकाणी नवा पाचा पंचेचाळीस. आता हा मोठा अवयव, हा लहान अवयव. दुसरी स्टेप आपली झालेली आहे. दुसऱ्या स्टेप पर्यंत लक्षात आलं का पहा. अवयव पाडायचे, त्यांची नवातून पाच गेले किती उरतात? चार उरतात. आणि नवा पाचा पंचेचाळीस म्हणजे गुणाकार पंचेचाळीस येतोय आणि त्यांची वजाबाकी सुद्धा काय येते? चार येते. आता दुसरी स्टेप काय आहे? तर आपण अवयव लिहित असताना मोठा अवयव काय केला तर डाव्या बाजूला लिहिला आणि लहान अवयव आहे तो उजव्या बाजूला लिहिला. आता पुढची स्टेप, चिन्हांमधला बदल. आता चिन्हांमधला बदल पहा. या ठिकाणी ऋण चिन्ह आहे, बरोबर, म्हणजे या ठिकाणी काय होणार? धन चिन्ह. लक्षात आलं? आता या ठिकाणी ऋण आहे, बरोबर, पण या ठिकाणी ऋण होईल का? तर नाही होणार. कारण ही गोष्ट महत्वाची आता लक्षात ठेवायची. या ठिकाणी जर धन चिन्ह असेल तरच इथलं बदलणार, नाहीतर दुसरं चिन्ह बदलणार नाही. लक्षात ठेवायचं. जर या ठिकाणी ऋण असेल तर हे आहे असं चिन्ह काय होतं? खाली येतं. लक्षात आलं? आहे असं चिन्ह या ठिकाणी येतं, इथं बदल होत नाही, दुसऱ्या चिन्हामध्ये बदल होत नाही. जर पहिलं ऋण असेल, पहिलं चिन्ह ऋण असेल तरच दुसऱ्या चिन्हामध्ये बदल होतो, अन्यथा बदल होत नाही. आता हे काय आहे? ऋण आहे, आहे असं या ठिकाणी ऋण येणार. या ठिकाणी ऋण आहे म्हणजे आहे असं ऋण या ठिकाणी येणार. इथं बदल का झाला नाही? तर या ठिकाणी ऋण आहे म्हणून. जर या ठिकाणी धन असेल तरच इथल्या चिन्हात बदल होणार, नाहीतर बदल होणार नाही. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची, हे खूप महत्वाचं आहे. चिन्हांमधला बदल. जर या ठिकाणी ऋण असेल तर खाली काय होणार? धन होणार. या ठिकाणी धन असेल तर खाली ऋण होणार. पण इथलं चिन्ह कधी बदलणार? जर या ठिकाणी धन असेल तरच या चिन्हामध्ये बदल होणार, नाहीतर हे आहे असं चिन्ह खाली या ठिकाणी येणार. लक्षात आलं? एक्सच्या किमती किती मिळाल्या?
एक्स बरोबर अधिक नऊ किंवा एक्स बरोबर वजा पाच या दोन किमती मिळालेल्या आहेत. एक्सच्या दोन किमती मिळालेल्या आहेत. वर्ग समीकरण सोडवत असताना पहा या ठिकाणी अवयव पाडावे लागतात. अवयव पाडायचे म्हटलं की या ठिकाणी पाढे पाठ असणे गरजेचं आहे किंवा पटकन पाढा तयार करता येणं गरजेचं आहे. तर पटकन कशा पद्धतीने पाढे तयार करायचे किंवा लक्षात कसे ठेवायचे याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा.